महाड येथे शिवसेना आपल्या दारी उपक्रमात विकास शेठ गोगावलेंच्या हस्ते विविध सुविधांचा लाभ. महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री नामदार श्री भरतशेठ गोगावले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना आपल्या दारी उपक्रमांतर्गत विविध लाभ वितरण कार्यक्रम युवा सेना कोर कमिटी सदस्य श्री विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते पार पडला. त्यांच्या समवेत शिवसेना जिल्हा समन्वयक श्री राजू शेठ देशमुख, शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्री सुरेशजी महाडिक, शिवसेना तालुका प्रमुख श्री रवींद्र बंधू तरडे, युवासेना तालुका प्रमुख श्री रोहिदास अंबावले, महिला आघाडी तालुका प्रमुख सौ प्रतिभाताई पवार, माजी राजीप सदस्य श्री निलेशजी ताठरे, युवासेना सरचिटणीस महाड विधानसभा श्री प्रतीक शिंदे, माजी सभापती श्री सीताराम कदम, माजी राजीप सदस्या सौ निकिता ताठरे, उपतालुका प्रमुख श्री संतोष पवार, विभाग प्रमुख श्री अनंत बुवा सावंत, महिला आघाडी शहर प्रमुख सौ विद्याताई देसाई, शिवसेना संघटक महाड शहर श्री सिद्धेश पाटेकर, युवासेना शहर प्रमुख श्री सिद्धेश मोरे, विभाग प्रमुख श्री संजय दळवी, युवासेना सरचिटणीस शेखर राखाडे, युवासेना उपतालुका प्रमुख श्री जयेश जाधव, युवासेना प्रवक्ते श्री परेशजी सोनावले, महिला आघाडी उपविभाग प्रमुख सौ अमृता सावंत, महिला आघाडी उपशहर महाड सौ शीतल बिरवाडकर, शिवसेना युवासेना महिला आघाडी आजी माजी पदाधिकारी व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाड येथून राकेश देशमुख यांची रिपोर्ट.